चला आपण आता दर्शन घेऊयात आतमध्ये. महादेवांची मूर्ती आहे. छान प्रकारे तुम्हाला व्ह्यू दिसेल. आणि मी जे काय आतापर्यंत तुम्हाला मंदिरं दाखवलेत, 3 ते 4 मंदिरं बघू शकता त्यांचा व्ह्यू तुम्ही. अशा ठिकाणी नक्कीच व्हिजिट करत चला, जेणेकरून आपल्याला पूर्ण, आता बघा या मंदिरात मी सोमेश्वर टेम्पलमध्ये आलेलो होतो, परंतु आपल्याला जे काय आपल्या भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत त्या सगळ्या 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शनही झालं. म्हणजे जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो आज मी आलोय Pashan या ठिकाणी, सोमेश्वरवाडी यामध्ये आपलं एक Someshwar Temple आहे. खूप प्राचीन मंदिर आहे. सो त्या ठिकाणी आपण व्हिजिट करण्यासाठी आलो आणि अगदी Someshwar Temple जे आहे त्याच्या अगदी समोरच आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पण आहे. आशीर्वाद वगैरे घेतला आपण आणि आता आपण जाणार आहोत खाली. सोमेश्वर टेम्पलला जर तुम्हाला यायचं असेल तर जे आपलं शिवाजीनगर आहे, शिवाजीनगरपासून अगदी 6 ते 7 किलोमीटर अंतरावरती Someshwar Temple आहे आणि स्वारगेटपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला Someshwar Temple असणार आहे. आणि अगदी त्याच्या समोरच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा तुम्हाला दिसेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून अगदी शेजारीच तुम्हाला इथे एक उद्यान पण दिसेल, ग्राम संस्कृती उद्यान म्हणून आहे. आपण थोडंसं इथे पण आतमध्ये जाऊयात. आणि तुम्ही जर पुण्यातले असाल ना तर तुम्ही सायंकाळी जर आलात तर बेस्ट असेल, कारण सायंकाळी गर्दी वगैरे भरपूर असते. आणि तुम्ही फक्त दर्शन घेण्यासाठी आला असाल तर तुम्ही मॉर्निंगला पण या ठिकाणी येऊ शकता. आतमध्ये आल्यानंतर ग्राम संस्कृती उद्यान जे आहे तिथं आल्यानंतर तुम्हाला बघा हा गेट दिसेल आणि अगदीच वरती जो दरवाजा आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्यांच्यासोबत जे काही आपले मावळे आहेत ते दिसतील तुम्हाला. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता Someshwar Temple कडे जाऊयात आपण. हा मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. या प्रकारे तुम्हाला गेट दिसेल सोमेश्वर मंदिराचं. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर मंदिरामध्ये रोज सकाळी 8 वाजता आणि सायंकाळी पण 8 वाजता आरती होते आणि प्रत्येक सोमवारी महाआरती होत असते रात्री 8 वाजता. सो चला आपण आता जाऊयात आतमध्ये. आणि तुम्ही जर इथे आलात ना तर तुम्हाला पार्किंगसाठी पण खूप जागा आहे, म्हणजे बाईक वगैरे बाहेर लावण्याची गरज नाही किंवा कार वगैरे, ही पूर्ण पार्किंग आहे, बघू शकता तुम्ही. या वेमध्ये तुम्हाला पूर्ण पार्किंग मिळेल. आणि इकडेच ग्राम संस्कृती उद्यान पण आहे. आता जस्ट मी तुम्हाला दाखवलं तर त्या साईडला उद्यान पण आहे, तुम्ही तिकडे थोडंसं फिरण्यासाठी पण जाऊ शकता. ठीक आहे, सो आपण जाऊयात आता आतमध्ये.
आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा पूर्ण दगडाने बांधलेली भिंत दिसेल. आणि हे जे मंदिर आहे खूप प्राचीन मंदिर आहे, 900 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आणि मंदिरामध्ये आल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला श्री गणेशाची मूर्ती दिसेल, पाहू शकता तुम्ही. चला आपण आतमध्ये जाऊयात, दर्शन वगैरे घेऊयात. स्टार्टिंगला आल्यानंतर गेटामधून आल्यानंतर तुम्हाला गणेशाची मूर्ती दिसेल या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अनेक मंदिरं दिसतील, जसं की यज्ञ वगैरे करायचं असेल, काय पूजा करायची असेल तर या साईडला तुम्ही पूजा वगैरे पण करू शकता. आणि बघा तुम्ही अनेक मंदिर आहेत. आणि वरती जर बॅक साईडला गेले तर त्या ठिकाणी 12 मंदिरं बनवलेली आहेत आणि खूप छान प्रकारे आहेत. आपण आधी संपूर्ण मंदिराचा परिसर कव्हर करूयात आणि नंतर मग आपण त्या साईडला तुम्हाला वरती मंदिरं दाखवणार आहोत. ठीक आहे. आणि आपण जे गणेशाची मूर्ती बघितली ते त्याच्यावरती जर बघितलं तर एकदम छान प्रकारे बघा पूर्ण दगडाने काम केलेलं आहे. आणि तुम्ही जर इथे सोमेश्वर मंदिरात जर आलात तर बऱ्यापैकी प्रत्येक मंदिर जे आहे ते दगडाने बनवलेले आहे. आणि फक्त मंदिरच बनवलं नाही तर त्या ठिकाणी अनेक कोरीव कामे पण केलेली आहेत. हे आपलं मुख्य मंदिर असणार आहे Someshwar Templeचं, पाहू शकता तुम्ही. आणि अगदीच आपण जे गणेशाची मूर्ती बघितली त्याच्या अगदी बॅक साईडलाच या ठिकाणी मारुती आहे, लाल शेंदूर वगैरे लावलेला बघू शकता तुम्ही. आपण आशीर्वाद वगैरे घेऊयात. जय श्रीराम. ठीक आहे, चला मी आपण आधी तुम्हाला बाहेरचे जे काही मंदिर असतील आपण सगळे ते बघूयात. समोर पण आपल्याला मंदिर दिसतंय, बघूयात आपण. या ठिकाणी तुम्हाला अगदी मंदिराच्या राईट साईडलाच वेदमूर्ती म्हणून एक छोटंसं मंदिर वगैरे बांधलेलं दिसेल, बघू शकता तुम्ही या टाईपमध्ये. आणि जे मंदिर आहे तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर मंदिरावरती जे कोरीव काम केलेलं आहे अतिशय सुंदर प्रकारे कोरीव काम केलंय, तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर म्हणजे अप्रतिम आहे. आणि सगळं मंदिर पूर्ण दगडाने बांधलेलं आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला पण अगदी शेजारीच श्री गणेशाची मूर्ती आहे, आपण दर्शन घेऊयात. शेजारी बघा पूजा चालू आहे आणि या ठिकाणी तुम्हाला श्री गणेशाची मूर्ती दिसेल. आणि मंदिराच्या अगदीच लेफ्ट साईडला काळ भैरवनाथ मंदिर आहे. काळ्या पाषाणानं मूर्ती बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय.
पूर्ण काळ्या पाषाणाने मूर्ती बनवलेली आहे. काळभैरवनाथ यांची मूर्ती आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूला जर बघितलं तुम्ही तर खूप छान स्वच्छता पण मेंटेन ठेवलेली आहे. पाहू शकता तुम्ही या साईडला या प्रकारे तुम्हाला परिसर दिसेल. आणि अगदी सगळ्या भिंत वगैरे जे आहेत तर ते पण दगडानेच बनवलेले दिसतील तुम्हाला. या साईडला तुम्ही सायंकाळी जर आला तर खूपच छान वातावरण असतं. हे आपलं मेन मंदिर आहे. आपण अजून आतमध्ये गेलो नाही तर बाहेरचे जे मंदिर आहेत आपण त्यांचं दर्शन वगैरे घेतोय आपण. नंतर मग आपण बाहेरच्या सर्व मंदिराचं दर्शन झालं की मग आपण आतमध्ये पण जाणार आहोत. आणि मंदिराच्या अगदी बॅक साईडलाच सोमेश्वरांची जी पालखी आहे ती या ठिकाणी ठेवलेली दिसेल तुम्हाला. चला बघूयात आपण. आणि नगाडा जो आहे तो पण या ठिकाणी सोमेश्वरांची पालखी बघू शकता तुम्ही. ज्यावेळेस काही कार्यक्रम असेल त्यावेळेस पालखी निघते. आणि या साईडला तुम्ही नगाडा पण बघू शकता सोमेश्वरांचा. सो या प्रकारे तुम्हाला दिसेल. ठीक आहे, चला आपण आता दर्शन घेऊयात आतमध्ये. आजूबाजूला सगळा जेवढे काही मंदिर होते त्या सर्व मंदिरांचं आपण दर्शन घेतले. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला या प्रकारे काळ्या पाषाणामध्ये नंदी दिसेल, बघू शकता तुम्ही. आणि अगदी नंदीच्या समोरच तुम्हाला या ठिकाणी एक छोटंसं कासव दिसेल, पाहू शकता तुम्ही या प्रकारे. आणि मंदिराच्या राईट साईडलाच तुम्हाला पिंड दिसेल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या प्रकारे तुम्हाला पिंड दिसणार आहे. आणि हे जे मंदिर आहे Someshwar Temple, तर अगदी त्याच्या गाभाऱ्यावरती श्री गणेशाची मूर्ती कोरीव काम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि जो गाभारा आहे त्याच्यावरती सुद्धा अनेक कोरीव कामं केलेली दिसतील तुम्हाला. आणि इथनं तुम्ही खाली उतरलात, 4 ते 5 पायऱ्या जर उतरला तर तुम्हाला या प्रकारे त्या ठिकाणी महादेवाचे पिंड पण दिसेल आणि समोरच तुम्हाला मूर्ती दिसेल, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आतमध्ये आपण जाऊ नाही शकत कारण तिथे जाण्यासाठी परमिशन नसते, बाहेरूनच आपण दर्शन घेऊ शकतो. मग इथनं पायऱ्या आहेत खाली, 1-2 पायऱ्या उतरले की तुम्हाला महादेवाची पिंड पण दिसेल. चला दर्शन वगैरे झालंय आपलं. आता मंदिराला बाहेरून एक राऊंड मारत बघू शकता तुम्ही. या प्रकारे तुम्हाला Someshwar Temple असणार आहे. आतमधून पण पूर्ण दगडानेच बनवलेलं आहे.
चला, आपण दर्शन वगैरे घेतलंय. आता बॅक साईडला त्याच्या साईडलाच बाजूला 12 मंदिरं आहेत त्या ठिकाणी. आपण ते पण बघूयात की कशा प्रकारे मंदिरं बांधलेले आहेत. आणि अगदी फक्त पोस्टर वगैरे लावलेले नाही, तर त्या ठिकाणी पक्कं काम करून छोटे छोटे मंदिरं कसे दिसतात त्या प्रकारे तुम्हाला दिसतील त्या ठिकाणी. खूप छान मंदिर आहेत. मी आधी पण बऱ्याच वेळा येऊन गेलेलो होतो, कारण पुण्यामध्ये ज्यावेळेस नवीन राहायला आलो होतो, माझं जेव्हा पहिलंच वर्ष होतं त्यावेळेस मी याच एरियामध्ये राहण्यासाठी आलो होतो. आता या साईडला तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे तुम्हाला मंदिरं दिसतील. बघा, बॅक साईडला आल्यानंतर तुम्हाला या प्रकारे दरवाजे असणारे मध्ये जाण्यासाठी. 12 ज्योतिर्लिंग मंदिरं जे असतात, म्हणजे महादेवाचे जे काही 12 ज्योतिर्लिंग आहेत ते सगळे मंदिरं या ठिकाणी तुम्हाला आतमध्ये आल्यानंतर पाहायला मिळतील. बघू शकता तुम्ही इथं हे जे मंदिर आहे हे सोमनाथाचं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही अगदी हुबेहूब. आणि हे फक्त पोस्टर वगैरे ठेवलेलं नाही, तर एकदम पक्कं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता मल्लिकार्जुन, जे आंध्र प्रदेशामध्ये जे मंदिर आहे मल्लिकार्जुन, त्या ठिकाणचं हे मंदिर आहे. अगदी छान प्रकारे बनवलेलं आहे मंदिर, बघू शकता तुम्ही. आणि ह्या मंदिराच्या बाजूलाच महाकालेश्वर, उज्जैनमध्ये जे आपलं मध्य प्रदेश उज्जैन या ठिकाणी जे महाकालेश्वरचं मंदिर आहे, हे बघा अगदी हुबेहूब मंदिर आहे. तुम्ही जर महाकालेश्वरचं मंदिर बघितलं असेल आणि हे मंदिर जर बघितलं तर अगदी तुम्हाला हुबेहूब सेम मंदिर दिसणार आहे. ज्या प्रकारे मध्य प्रदेशमध्ये महाकालेश्वरांचं मंदिर आहे, त्याच प्रकारे मध्य प्रदेशमध्ये ओंकारेश्वर हे पण मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. अप्रतिम व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान प्रकारे तुम्हाला व्ह्यू दिसेल. आणि मी जे काय आतापर्यंत तुम्हाला मंदिरं दाखवलेत, 3 ते 4 मंदिरं, बघू शकता त्यांचा व्ह्यू तुम्ही अगदी छान प्रकारे. रात्री जर आलेत तर लाईट्स वगैरे असतात, त्याच्यामुळे अजून खूप छान प्रकारे तुम्हाला हे मंदिरं दिसतील. आणि हे मंदिर तर नक्कीच तुम्हाला माहितीच असावं, परळी बीडमध्ये जे आपल्या महाराष्ट्रातील वैद्यनाथाचं मंदिर आहे, अगदी बऱ्याच जणांनी बघितलं असेल नक्कीच. बीडमध्ये जे परळी आहे आपली, परळीमध्ये वैद्यनाथाचं जे मंदिर आहे ते हे मंदिर आहे. आणि अगदीच त्याच्या शेजारीच भीमाशंकर जे आपल्या पुण्यामध्येच खेड जे त्या ठिकाणी भीमाशंकराचं जे मंदिर आहे ते अगदी हुबेहूब पाहू शकता तुम्ही, किती छान प्रकारे. आणि त्याच्या बाजूलाच महादेवांची मूर्ती आहे. या ठिकाणी मी अनेक वेळा आलेलो आहे आणि दर्शन घेतलेलं होतं. मी रात्री यायचो बट मी कारण माझा रूम इथनं जवळ होता, त्याच्यामुळे मी अनेक वेळा या ठिकाणी येऊन गेलेलो आहे. पण आपण त्यावेळेस व्लॉगिंग वगैरे काही करत नव्हतो. पण आता व्लॉगिंग केले असल्यामुळे चला म्हटलं आपले जे काही फॅमिली आहेत, यूट्यूब फॅमिली आहे, त्यांच्यासाठी मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या साईडला जर तुम्ही बघितलं तर तामिळनाडूमध्ये जे काही रामेश्वरांचं मंदिर आहे ते बघू शकता तुम्ही. या साईडला अगदी छान प्रकारे मंदिर बनवलेलं आहे आणि कोणतंच काम फक्त असं कच्चं काम वगैरे नाही, ते पूर्ण भरीव काम केलेलं आहे. सिमेंटने पूर्ण मंदिरं वगैरे व्यवस्थित बनवलेली आहेत. पाहू शकता तुम्ही या साईडला एकदम अतिशय छान प्रकारे तुम्हाला मंदिरं दिसतील. आणि अगदी रामेश्वर टेम्पल जे आहे त्याच्या शेजारीच आपलं हिंगोली जिल्ह्यातील जे नागेश्वर मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे बनवलेलं आहे. अगदी म्हणजे असं वाटतंय की आपण खरंच हिंगोलीमध्येच आलो आहेत आणि नागेश्वर मंदिराजवळच आपण थांबलेलो आहे असं आपल्याला वाटतंय. चला अजून आपण पुढे बघूयात. शेजारी वाराणसीमध्ये उत्तर प्रदेशामधील जे विश्वेश्वराचं मंदिर आहे बघू शकता तुम्ही. आणि शेजारीच माझ्या गावाच्या बाजूलाच नाशिकमध्ये जे त्र्यंबकेश्वरांचं जे मंदिर आहे ते अगदी नाशिकमध्ये, नाशिकचे जर असणार तुम्ही खानदेश साईडचे तर तुम्ही नक्कीच त्र्यंबकेश्वरांचं मंदिर बघितलं असेल. आणि हे मंदिर तर ह्या ठिकाणी जायला प्रत्येक व्यक्ती आतुरतेने वाट बघत असतो. केदारनाथ हिमालय, उत्तराखंडमध्ये जे केदारनाथांचं मंदिर आहे या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपण नक्कीच एक वेळा तरी या ठिकाणी व्हिजिट केली पाहिजे. केदारनाथला अतिशय सुंदर आणि हुबेहूब मंदिर बनवण्यात आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सगळ्यात आतापर्यंत आपण 11 ज्योतिर्लिंग बघितलेले आहेत आणि एक शेवटचा ज्योतिर्लिंग राहिला आहे आपला घृष्णेश्वर, जे आपलं छत्रपती संभाजीनगर आहे, महाराष्ट्रामध्येच आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही हे पण बघितलं असेल नक्कीच घृणेश्वरांचं मंदिर. सर्व मंदिर बघितल्यानंतर सगळे मंदिरं आपण दर्शन घेतल्यानंतर मंदिरांच्या मधोमध या साईडला नंदी बघू शकता तुम्ही, खूप छान बनवलेली आहे नंदीची मूर्ती. आपण सर्व मंदिरांचं दर्शन वगैरे घेतलं आणि सगळंच व्यवस्थित तुम्हाला Someshwar Temple ज्या काही मंदिरं आहेत आणि कोरीव काम केलेलं आहे ते पूर्णपणे आपण बघितलं आहे.
नक्कीच अशा ठिकाणी नक्कीच व्हिजिट करत चला, जेणेकरून आपल्याला पूर्ण, आता बघा या मंदिरात मी सोमेश्वर टेम्पलमध्ये आलेलो होतो, परंतु आपल्याला जे काही आपल्या भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत त्या सगळ्या 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शनही झालं. म्हणजे जरी आपल्याला देवाचं दर्शन झालं नसेल, परंतु ते जे काही मंदिरं आहेत त्या प्रत्येक मंदिराचं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे आणि अगदी अप्रतिम असं काम केलेलं आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता सगळे मंदिरं या ठिकाणी व्यवस्थितपणे बनवलेली आहेत अगदीच. सो आजचा ब्लॉग आपण आता इथेच स्टॉप करणार आहोत. नक्कीच मला कॉमेंट करून सांगा की कशा प्रकारे हा ब्लॉग तुम्हाला वाटला आणि हे मंदिर कशा प्रकारे, नक्कीच मला कॉमेंट करून सांगा. सो आजचा ब्लॉग आपण इथेच स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.